नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चिकन चिल्ली बनवूया. त्यासाठी इथं मी पाव किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतले 2 पाण्यानं आणि त्याचं बारीक बारीक काप करून घ्यायचं. असं बोनलेस चिकन घेतले मी, छोटं छोटं काप करून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ घेतले, पाव चमचा हळद घेतले मी, 2 चमचे आपण लाल तिखट घेऊया, काश्मीरी पावडर आहे. गरम मसाला घेऊया 1 चमचा, अद्रक लसूण पेस्ट घेऊया 2 चमचे आपण दही घेणार आहे. सर्व आता मिक्स करून घेऊया आपण. चिकनला लावून घ्यायचं, नॉमिनेट करून ठेवायचे 10-15 मिनटं. मी एक टमाटर घेतलं, एक दुबळी मिरची घेतली आणि कांदा घेतला, मोठं मोठं काप करून घेतलं चिरून. मी अजून थोडा लाल मसाला घातला, म्हणजे बिडगी पावडर टाकल्या कलरसाठी. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, 1-2 चमचे तेल ओतून. तेल गरम झालं, नामनेट केलं चिकन घालूया आपण ते मसाला लावून ठेवलेलं. चिकन चांगलं असं तेलात परतून घ्यायचं. परतून आणि एक वाफ काढून घेऊया आपण झाकण ठेवून 2 मिनटं. तर झाकण काढून बघूया, चिकन चांगलं आपलं परतलं तेलामध्ये. हलवून घ्यायचं मिक्स करून सगळं. आता चिकन आपण काढून घेणार आहे. आता कांदा घालूया. अशा पद्धतीने मोठं मोठं काप केलेत मी कांद्याचं, 2 कांदा घेतलं होतं. ही चिकन चिली मुलांना तर खूप आवडते. 31चा बेत करूया आपण मुलांसाठी, घरच्या घरी हॉटेलसारखं. आता शिमला मिरची घालूया. टमाटो घालूया. शिमला मिरचीच मोठं मोठं काप केलं, टमाटोचं पण मोठं मोठंच केलेत काप. सर्व चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया आपण. थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं.
आता चिकन मसाला घालूया आपण 1 चमचा. सर्व असा मसाला भाजीमध्ये परतून घेऊया आपण. आता चिकन घालूया आपण, चिकनचं पीस घालूया. चिकनचं पीस घातल्यानंतर अजून परतून घ्यायचं व्यवस्थित, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता सोया सॉस घालूया 1 चमचा. चिली सॉस घालूया आपण. एक एकच चमचा वापरला, जास्त नाही वापरला. जास्त पण आपल्या शरीराला चांगलं नसतं ते, म्हणून आपण कमीच वापरलं. सर्व सॉस घालून आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. बघा आपलं चिकन शिजलंय चांगलं, चिकन चिली तयार झाले आपले, खूप टेस्टी होते. लाईक करा रेसिपी. धन्यवाद.